हाय, हॅलो, नमस्ते फ्रेंड्स, sonsandhya'j kitchenमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज बघणार आहोत आपण लाल मिरचीचा झणझणीत ठेचा. आज बघणार आहोत लाल मिरचीचा झणझणीत ठेचा. तर मग फ्रेंड्स, लाल मिरचीच्या झणझणीत ठेच्यासाठी आपण मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत थोड्या जाडसर अशा. त्यानंतर आपण लसणाच्या पाकळ्या पण करून घेतलेल्या आहेत. आणि आता त्याचे अजून लागणारे साहित्य आपण बघूया. एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेत, लिंबाचा रस काढून घेतलेला आहे, मीठ चवीनुसार मीठ टाकायचे आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर हिंग घेतलेला आहे आपण फोडणीसाठी, साखर घेतली, चवीनुसार थोडी साखर टाकायची आहे, थोडे जिरे घेतलेले आहेत. त्यानंतर फोडणीसाठी मोहरी आणि जिरे घेतलेले आहेत. आपण थोडं तेल घेतलेलं आहे आणि कुटण्यासाठी हा खलबत्ता. तर मग चला करूया आपण लाल मिरचीचा झणझणीत ठेचा. तर मग फ्रेंड्स, आपण आधी खलबत्त्यात थोड्या थोड्या करून या मिरच्या टाकूया. त्यात टाकूया लसणाच्या पाकळ्या, थोडं जिरं, हे थोडं थोडं करून आपण छान असं कुटून घेऊया खलबत्त्यात. असं सगळं हे मिरच्या वगैरे आपण छान अशा मिरच्या, लसूण, जिरे कुटत असताना त्यात घालूया आपण थोडे थोडे शेंगदाणे, ते पण आपण कुटून घेऊया. जाडसर असं हे मिश्रण कुटून घ्यायचं आहे. तर मग फ्रेंड्स बघा, मस्तपैकी आपण मिरची, लसूण, जिरं, थोडं मीठ घालून शेंगदाणे पण टाकले त्याच्यात. ते टाकून आपण छान असं कुटून घेतलेलं आहे, बारीक करून घेतलेलं आहे. आपण आता हे सगळं एका बाउलमध्ये काढून घेतलंय. सगळ्या मिरच्यांचं वाटण आपण ते काढून घेतो बाउलमध्ये, एका एका भांड्यात ते सगळं मिरच्यांचं काढून घ्यायचं आहे. वा, किती छान झणझणीत मिरचीचा ठेचा होतोय तयार. असा झणझणीत सुगंध येऊन राहिलाय त्या मिरच्यांचा. एका बाउलमध्ये आपण एका भांड्यात ते सगळं काढून घेतलंय. त्याच्यात आपण टाकणार आहोत आता चवीनुसार थोडी दोन चम एक चमचा साखर. साखर त्याच्यात टाकणार आहोत आपण लिंबाचा रस.
चवीनुसार मीठ. आता या मिरचीच्या ठेच्याला आपण देणार आहोत वरतून तडका. कच्च्याच मिरचींचा हा झणझणीत ठेचा झालेला आहे. आता आपण वरतून देऊ याला मस्तपैकी मोहरी जिऱ्याचा तडका. तर मग फ्रेंड्स, झणझणीत लाल मिरचीच्या ठेच्यासाठी आपण तापत ठेवलेले कढईत तेल, फोडणी तडका देण्यासाठी तापत ठेवलेलं आहे तेल. तेल चांगलं तापलेलं आहे, त्यात आपण टाकूया मोहरी जिरे. छान तडतडू देऊया. गॅस तेल चांगलं तापलेलं आहे, गॅस बंद करूया. त्यात थोडं टाकूया अर्धा चमचा हिंग. आता करूया मस्तपैकी झणझणीत लाल मिरचीच्या ठेच्याला मोहरी जिऱ्याचा हिंगाचा वघार. तर बघा फ्रेंड, आता तडका दिलाय आपण मस्तपैकी, त्याला सगळं हे जिन्नस आपण एकत्र करून घेऊया. साखर, मीठ आणि वरतून तडका दिला, ते मस्तपैकी एकत्र करून घेऊया, एकजीव करून घेऊया. आता तडका दिलाय आपण मस्तपैकी, त्याला सगळं हे जिन्नस आपण एकत्र करून घेऊया. साखर, मीठ आणि वरतून तडका दिला, ते मस्तपैकी एकत्र करून घेऊया, एकजीव करून घेऊया. तर मग फ्रेंड्स, आपणा सगळ्यांना कसं वाटलं लाल मिरचीचा झणझणीत ठेचा? तर sonsandhya'j kichanला लाईक, शेअर, सबस्क्राईब करण्यास अजिबात विसरू नका. धन्यवाद ऑल ऑफ you.